बोला गणपती बाप्पा मोरया.
भेटलेला तो देव बारकाच होता. नंतर मग असं बोलतो तो तिल तिलाने तो वाढत गेला. मग लोकांनी लोक घाबरले ना शेवटी. मग लोकांनी चित्कार मोठे म्हणजे ब्राह्मण बोलवले.
सत्याग्रह झालता एकोणीसशे तीस साली आणि त्याच्याबद्दल आपल्याला स्वराज थोडीशी माहिती देईल. नमस्कार मंडळी, मी हितेन ठाकूर तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Hiten Thakur vlogs YouTube चॅनलवरती. तर मंडळी, आज संकष्टी आहे आणि आपण चाललोय बाप्पाच्या दर्शनाला, चिरनेरचा महागणपती. तर आज तिकडं उत्सव नक्कीच आपल्यासोबत स्वराज सुद्धा आहे. आणि तिथं काय असते, उत्सव टाईप काहीतरी असते ना, यात्रा वगैरे नॉर्मल असते, नॉर्मल लोक चिकार असतात.
हा, म्हणजे वरती नॉर्मल नॉर्मल लोक चिकार असतात संकष्टला. हा,
आणि सुप्रसिद्ध देवस्थान आहे आपल्या रायगडमधला, खूप लांबशी लोक येतात. तर चला तिकडे जाऊया आणि बघूया. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चला, ट्रॉफिक बघ किती आहे इथं. आरामात चल, आरामात चालव हो तू,
अरे हो, ते तो आता घाबरतोय.
घाबरत नाही.
तो स्वराज वेगळा आहे, तो झाडात घुसलेला. आता यो स्वराज वेगळा आहे.
हो काय, पक्का?
हा हा, विश्वास ठेव भाई. कॉलेजला नेले आमच्या कॉलेज इथे माहिती आहे ना किती किलोमीटर लांब आहे.
ओके ओके.
मग
ट्रॅफिक आहे फुल इथं. चला, कमानी जवळचा बंद आहे ना रोड बहुतेक,
थोडं
म्हणून हे पाचशे साईडचा रोड आपण तिकडशी चाललो आता. नक्की आम्ही गेलेली आलतो ना तेव्हा मी कार होती ना, अख्खा फिरून आलेलो माहिती आम्ही.
फिरून
मग आता इकडची पण आहे रस्ता, ते काय माहिती तो का त्याने तेवढी फिरवली तिकडची ते साईडची.
तिथून आलं असतं ना आता. इथून इथून
हा,
करत
आता यो यो मला माहिती होता यो कॉलेज वगैरे,
इथं पण हे सगळे इकडे
खार पाटील कॉलेज यो काहीतरी.
हो,
हा बरोबर बरोबर. बहुतेक हा एक बघ, हे साईडला पण दुकान आहेत, हे साईडला पण आहेत. आपल्याला हार वगैरे नारळ वगैरे काय घ्यायचं,
साईडला चल देवलाच्या दुकानात.
अगरबत्त्या.
चला आता आलोय चिरनेरला महागणपती यांचं दर्शन करायला. लवकर आलो बा, आपल्याला गर्दी पण नाही भेटली. बरोबर आलो ना?
हो.
असं आणलास तू, त्याच्यात काही शंका नाही ती ते बरोबर. तू तुला टायमिंग सगळा माहिती आहे. आता हे कमी आहे म्हणून, नाही तर हे सगळा भरते संकष्टीला, दर संकष्टीला. पण आता बघा इथं कुठेतरी गोलीचा निशाण होता ना. बोला गणपती बाप्पा मोरया. सव्वा सहा वाजायला आलेत आणि आता भाविकांची गर्दी बघा हळूहळू वाढत चालले. चला गणपती बाप्पा मोरया. साईडलाच एक छोटासा मंदिर आहे हनुमंताचा आणि बघा तर आता आलो आपण साईडला शंकराचं देऊळ सुद्धा इथे, तिथे सुद्धा जाऊया. पण पहिले इथून इथला आपल्याला थोडी माहिती स्वराज आपल्याला नक्कीच देईल आणि काय सत्याग्रह नक्की झालतं ते आपल्याला सांगण्याचा प्रयत्न तुम्हाला. तर मंडळी आपण तुम्हाला दाखवला सत्याग्रह झालता एकोणीसशे तीस साली आणि त्याच्याबद्दल आपल्याला स्वराज थोडीशी माहिती देईल.
म्हणजे आपले अ, उरण एरियात पहिले इंग्रजांचा काल होता. तेव्हा म्हणजे अ, खोपटा, कोपरोली, पांदिवे, आवरे, चिरनेरे म्हणजे या एरियातल्या गावातल्या लोकांना त्यांच्या हक्काची जी लाकडं होती, म्हणजे पहिले कसे लोक चुली वगैरे पेटवायचे, त्यांना त्याच्यासाठी लाकडं लाग लागायचे.
तर ती लाकडं आपली स्वतःच्या हक्काची असून ते इंग्रज लोक तोडून नव्हते देत. तर आपल्या लोकांनी काय केलं, जे आपली कुऱ्हाड कोयता वगैरे जे काय असते विली वगैरे ते घेऊन सत्याग्रह केलता.
हा,
पंचवीस तारखेला, पंचवीस सप्टेंबरला गेलता एकोणीसशे तीसला.
पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे तीस.
एकोणीसशे तीसला.
आणि हे लिहिलंय सुद्धा तिकडं आणि प्रत्येक गावातले ज्याही लाकडांसाठी सत्याग्रह केलता, हे पुनर्स्थापना केलती ना,
हेच ते हुतात्मे सगळे प्रत्येक गावातले. हा, त्याची ब- निशाणी बहुतेक ती.
त्याची निशाणी आहे बहुतेक
बघ इथे लिहिलं सात जून एकोणीसशे तेहतीस.
नाईन्टीन थर्टी टू रोजी. ओके चल. साईडला शंकराचं देऊळ आहे आणि तिकडे दर्शनासाठी आलो आपण. साईडला शंकरांचं देऊळ आहे, आपण तिथं पाया पडायला आलोय. शंकरांची पिंडी. पडलास तू पाय?
हम्म.
ठीक आहे.
वरचे ते सातशे बाया आणि शिवाची शक्ती.
हम्म,
शिवाची शक्ती.
शक्ती शिवाची. ओके. साईडला तलाव पण आहे, कधीच नाही सुकत असं वाटतंय.
हा, याच्यातच तर देव भेटला.
कधीच नसेल सुकत ह्याच्यातच.
देव भेटला, देव याच्यात लपलेला.
हा ओके. हा त्याला कधी सुकत नाही,
कधीच नाही सुटत. भेटलेला तर देव बारकाच होता. नंतर मग असं बोलतो तर तिल तिलाने तो वाढत गेला. मग लोकांनी लोक घाबरले ना शेवटी. मग लोकांनी चित्कार मोठे म्हणजे ब्राह्मण बोलवलेले, चित्कार हवन वगैरे केला. देवाला वर देवला देवाच्या मूर्तीला वरून असं खिल्ला ठोकला. तेव्हा ती हाईट स्टॉप झाली.
मग नाही तर वाढतच होती.
वाढत चाललेली.
आता ती तेवढी स्टॉप,
ही तीच ती तीच ती तीच ती आता स्टॉप झाली आहे.
ती स्टॉप झाले.
नाही तर मग आमची आई सांगते हो का जुनी का बरं हाईट बोलते वाढीत वाढत गेली, नाही तर बारीक होती बोलते मूर्ती.
दरवर्षी वाढ तिलाचे.
हा, तिलाच्या आकाराने तिल तिलाने बोलते मूर्ती देवाची वाढत गेली.
ओके, then तुला माहिती आहे बहुतेक.
हा, पेशवेकालीन मंदिर आहे.
चल, धन्यवाद तुझ्या माहितीसाठी. चला. आणि तिकडं देवलाची तर गोलीबार सुद्धा झालेला होता.
तो गज अजूनपर्यंत तो आता गेलाच नाही तर बघ अजूनपर्यंत गज आहे, गोली लागले तर गज.
गोली लागल्याचं म्हणजे निशाणी आहे तिकडे अजून, ती तुम्हाला दाखवतोय आता मी तिकडे गेल्यावर.
हा,
तर चला परत एकदा देवलाच जाऊया आपण. दर्शन सुद्धा घेतलं, दर्शन वगैरे घेतलं.
आणि आज लकीली गर्दी पण नव्हती, नाही तर खूप टाइम लागला असता.
हा,
आरामात एक दीड तास जातेच दर्शनाला.
सकाळ सकाळ खूप गर्दी असते.
सकाळ सकाळ खूप गर्दी असते म्हणून. आणि तो कामाला पण गेलता, त्या गर्दीचा नाही, तो कामाला गेलता मेन, तर म्हणून तो लेट आलाय.
हम्म. हा.
तो तर गर्दीचं सांगते, पण आता गर्दी सुद्धा नाही आहे.
हा. इथं अजून दुकानं म्हणजे ना अशी जत्रा जत्रा बोलते भाजी वगैरे रानभाजी चिक्कार असते चिक्कार.
आता पण आहे, दुपारी आलो असतो तर ते बघायला भेटलं असतं, पण आता पण आहेत, कमी झालेत.
ते आरामात बघायला भेटलं असतं. पण आता कमी झालेत लोक कशी लांबून वगैरे तर पेनवरून वगैरे.
बरोबर. चला मग आपण तिकडे देवलाच जाऊया. आहे. अरे अरे मला असा येताना वाटलेलं की मी नक्की चालेल चालेल, बाय. तुझ्या बाय बाय. तर मंडळी दर्शन वगैरे घेतलं आपण बाप्पांचा. तर पंकज दादा सुद्धा भेटलेला आपल्याला, एकदम मस्त. पंकज दादा आणि वहिनी दोघं पण मस्त फ्रेंडली आहेत. व्हिडिओमध्ये तुम्हाला आवाज आला नसेल कारण भजन चालू होता आणि लकीली तो आपल्याला भेटला आणि आपण माईक सुद्धा ना आणला आज, ही वेगळी गोष्ट. <laughs> चालेल,
टाइमच आयतावा झाला आपला प्लॅन.
प्लॅनच आहे तेव्हा झाला. फक्त हा मला बोलला साडेचारला यांनी मेसेज केला की मी सुटतोय, जाऊया. तर बोललो चल जाऊया, जाऊन येऊया, आपली व्हिडिओ झाली तर व्हिडिओ सुद्धा काढूया. तर ठीक आहे, आलो. छोटीशी व्हिडिओ आहे. ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा.